आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त सांगली लोकसभा मतदारसंघातून गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय पारंपरिक वेशभूषा परिधान करून रॅली काढण्यात आली एका तरुणीने जिजामाता यांच्या वेश वेशभूषेत गोड्यावर बसून रॅलीमध्ये सहभाग नोंदवला आदिवासी वेशभूषामध्ये तरुण या रॅलीत सहभागी झाला होता यावेळी मुस्लिम महिला उपस्थित होत्या हातामध्ये निळा आणि भगवा झेंडा घेऊन पारंपरिक पद्धतीने रॅली काढली मॅडम फॅक्टर हा मुद्दा घेऊन सांगली लोकसभा मतदारसंघातील महिलांच्या विकासासाठी माझी उमेदवारी आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया सुवर्णाताई गायकवाड यांनी दिली आहे सांगली लोकसभेच्या या निवडणुकीसाठी या ठिकाणी सुवर्णाताई गायकवाड आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केला आहे आणि आपण पाहू शकत असाल की या पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या या ठिकाणी आल्या होत्या आप आ, आदिवासी वेशभूषा असेल आपल्यावर बोलण्यासाठी उमेदवार आहेत काय सांगाल कशाप्रकारे तुम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आम्ही अर्ज दाखल केलेला आहे मग काय कोणत्या नेमक्या मुद्द्यांवर तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता महिला महिला फॅक्टर प्रत्येक जाती धर्मासाठी त्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला आपल्यावर बोलण्यासाठी ती मंडळी आहेत काय सांगाल आ, कशा प्रकारे निवडणुकीला सामोरं जातात मॅडम फॅक्टर जे विषय या विषयावर आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही मॅडम फॅक्टर राबवणार आहे हो महिलावर सांगली जिल्ह्यामध्ये महिलावर अन्याय झालेला आहे त्याच्यामुळं सुवर्णता एक गायकवाड आहे महिलाचा विकास करण्यासाठी सांगलीमध्ये त्यांनी विशेष पद्धतीचा जशी जिजाऊ तलवारकडून बाहेर पडल्या तशी सुवर्णात गायकवाड आपला स्वतःचा पदर खोचून या पहिलवारसंघ लढायच्यासाठी सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेला उतरलेले आहेत त्यांनी कोणकोणते मुद्दे नेमके तुमच्यासमोर असणार आहेत आता आता जे आमच्या सुवर्णता गायकवाडला आम्ही विचारलं तर त्यांनी काय सांगितलं की महिलांसाठी तर रो रोजगार मोठ्या पद्धतीचा आणला पाहिजेल आणि म पुरुषांसाठी एम आय डीशी मोठी प प्रत्येक तालुक्यात एम आय डीशी झा झाली पाहिजे अशा पद्धतीचा त्यांचा संकल्प आहे तुम्ही काय सांगाल आज उमेदवारी अर्ज या ठिकाणी तुम्ही भरलेला आहे कशाप्रकारे पुढच्या काळात या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार परत आई गायकवाड या आमच्या राष्ट्रविकास सेनेच्या आणि महिला पॅटर्न राबवत आहेत या ठिकाणी मुस्लिम त्याचप्रमाणे आदिवासी अशा स्व स्वरूपात त्या महिलांच्यावर विशेष करून काम करणार आहेत बेरोजगारीसाठी ते काम करणार आहेत शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहेत त्या संदर्भात ते काम करणार आहेत तरी तीन पाटील एकमेकांसाठी भांडत आहेत की मी इथलं मो मोठा होणार मी मोठा होणार यांची की मोडण्यासाठी ही आमची आजचा आमचा हा प्रयत्न असणार आहे आणि ह्या पाटिर्कीसोबत जी घरानिशी आहे तीसुद्धा मोडीत निघावी यासाठी मा सांगली जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात महिलांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे त्यांनी सांगितलेलं आहे विविध संघटनांनी आम्हाला सपोर्ट करण्याचा वादा केलेला आहे त्यानुसार त्यांच्या भरोश्यावर त्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथं आमची उमेदवारी दाखल करत आहोत आपल्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी काही म महिला आहेत काय सांगाल या ठिकाणी आता उमेदवारी अर्ज तुम्ही भरलेला आहात कोणकोणत्या मुद्दे असतील तुमच्याकडे या निवडणुकीमध्ये सुवर्णताई गायकवाड आज ह्या खासदारकीचा फॉर्म भरत आहे त्यात आपण खास करून मॅडम हा फॅक्टर राबवत आहे जेणेकरून हे जे जातीवाद चाललेला आहे त्या सगळ्या गोष्टी बंद व्हाव्या महिलांचा आदिवासी प्लस दलित लोकांचा सगळ्यांचा विचार व्हावा आणि महिलांसाठी रोजगार भेटावा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही राबवणार आहोत आपण या ठिकाणी पाहतोय की पारंपरिक वेशभूषेमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी गायकवाड आल्या होत्या आणि त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कॅमेरामॅन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे